Nashik Lok Sabha मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवत असलेले जनार्दन स्वामींचे उत्तराधिकारी श्री श्री 1001 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी सर्व भक्तगणांसह महारॅली काढून जोरदार शक्ती प्रदर्शन केले आहे.
ज्या दाखवतो आमचा सगळ्यांना जागा त्यांची, दिसते का अवती भवती आमच्या नावाची शक्ती. घुमतो जय घोष आमचा साऱ्यांच्या होठावर, ही जान आम्ही अनशान आम्ही, अभिमान आम्ही धुमशान आम्ही, लख लख तो आमच्या चेहऱ्यांनी हा माहोल सारा. बाकीचे सारे बाजूला वारे, आला रे आला राजा, तू ये रे साथ आमच्या सुरात, म्हण जिंदाबाद आता.
आपला उमेदवारी अर्ज भरण्या अगोदर गोदावरी घाट ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत सर्व भक्तगणासह महारॅली काढून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. शांतिगिरीजी महाराज हे नाशिकमधनं अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरणार होते. मात्र उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांनी शिवसेना शिंदे गटाकडनं अर्ज दाखल केल्यामुळं नाशिकामध्ये वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. तर यावेळी कळवण तालुक्यातील जय बाबाजी भक्त परिवारानं 29 फेब्रुवारीच्या पहाटे सप्तशृंगी मातेच्या नांदूर येथील पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन श्रीफळ देवीला अर्पण करून बाबाजींचा जयघोष करत शंखनाद करण्यात आला आणि देवीला साकडं घालण्यात आलं. यावेळी मोठ्या प्रमाणात जय बाबाजी भक्त परिवार बाबाजींचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठा जनसागर उसळला होता. प्रतिनिधी अनिल पवार, कळवण, जिल्हा Nashik, NTV news Marathi.